नमस्कार. आपण जे पंचांग म्हणतो ना, ते पंचांग म्हणजे फलज्योतिष नव्हे. पंचांग म्हणजे खगोलीय गणित आणि ते ज्या ग्रंथावरून केलं जातं त्या ग्रंथाला कर्ण ग्रंथ असं म्हणतात. भारतामध्ये पंचांग ही अनेक हजारो वर्षापासून वापरली जातात. पंचांग म्हणजे काय, तर tithi, वार, नक्षत्र, योग आणि करण ही पाच अंग ज्याच्यामध्ये असतात, ज्याच्याविषयी या पाच अंगांविषयी माहिती ज्या पुस्तकात असते त्याला पंचांग म्हणतात. हे पंचांग एकदम पंचांग झालेलं नाही. एक अंग, द्विअंग, त्रिअंग, चतुरंग आणि नंतर पंचांग असं झालं. आता tithi बघितली ना, तर ती इसवी सन पूर्व पंधराशे पासून भारतामध्ये माहिती होती. वार जे आले, रविवार, सोमवार हे वार हे इसवी सन पूर्व एक हजार वर्षापासून वापरले जातात. नक्षत्र जे पंचांगात आहेत ती इसवी सन पूर्व पंधराशे पासून वापरली जातात आणि योग जे आहेत ते इसवी सन सातशे पासून वापरले जातात आणि करण इसवी सन पूर्व पंधराशे. तेव्हा हा इतिहास आहे. आता सण उत्सव का असतात, पंचांग कशासाठी असतं, तर सण उत्सव हे शरीराच्या आणि मनाच्या आरोग्यासाठी असतात. हे प्राचीन काळी ऋषी मुनींनी विचारात घेतलं होतं. आता शरीराचं आरोग्य कशावरती अवलंबून असतं? शरीराचं आरोग्य हे आहारावर अवलंबून असतं. ऋतूप्रमाणे आहार घेतला की शरीराचं आरोग्य चांगलं राहतं. आपल्याला माहिती आहे, उन्हाळ्यामध्ये जर बर्फातलं फ्रीज मधलं थंड पाणी प्यायलं तर आजारी पडू आपण. जेव्हा ऋतू बदल होतो तो डॉक्टरकडे बघा जास्त गर्दी होते, आजारपणाचं प्रमाण वाढतं. तर ऋतूप्रमाणे आहार घेणं हे महत्वाचं असतं आणि ऋतूप्रमाणे लोकांनी आहार घ्यावा यासाठी सण उत्सवाची रचना ही ऋतूवर केलेली आहे. पण सण हे तिथीवर अवलंबून आहेत, चंद्रावरती अवलंबून आहेत आणि ऋतू हे सूर्यावर अवलंबून आहेत. म्हणून चांद्र सौर पद्धतीचा मेळ आपल्याकडे भारतामध्ये पंचांगामध्ये घातलेला आहे आणि हा प्राचीन कालापासून घातलेला आहे. लक्षात घ्या, ऋतूप्रमाणे सण उत्सवांची रचना केलेली आहे. त्यामुळे बघा, आता श्रावण महिन्यामध्ये पाऊस पडत असतो, चलनवलन कमी होतं आणि त्यावेळी चलनवलन कमी झाल्यामुळे आपल्याला हलका आहाराची आवश्यकता असते, म्हणून उपवास करा हे श्रावण महिन्यात सांगितलेलं आहे. आणि पूर्वी धान्याची टंचाई व्हायची तेव्हा धान्य पुरायला पाहिजे म्हणून एक वेळ जेव्हा उपवास करा. मग लोक म्हणायचं कशासाठी उपवास करायचा, पुण्य मिळेल, पुण्याची आशा दाखवली. नंतर पुण्य मिळेल, या जन्मात तर आम्ही गरिबीत आहोत, पुढच्या जन्मी पुण्य त्याचं हे फळ मिळेल. लक्षात घ्या की ऋतूप्रमाणे श्रावण महिन्यामध्ये हलका आहार घ्यावा. आधुनिक काळात सांगितलं तर डायटिंग, आणि त्यासाठी धुवाधार पावसात चलनवलन कमी होतं, अपचन होतं, म्हणून उपवास करायचा आहे, डायटिंग करायचं आहे. आणि थंडीमध्ये दिवाळी येते, कारण थंडीमध्ये भूक जास्त लागते, तेल तुपाची आवश्यकता असते. आता Makar Sankranti थंडीमध्ये येते, कारण त्या Makar Sankranti ला आपल्याला थंडीमध्ये तेल तुपाची आवश्यकता असते, तिळाच्या तेलाची आवश्यकता असते, म्हणून Makar Sankranti थंडीमध्ये येते. अशी सणांची रचना केलेली आहे. म्हणून नियम बसवला आहे, मीन राशीत सूर्य असताना ज्या चांद्र महिन्याचा प्रारंभ होईल त्याला चैत्र म्हणायचं, मेष राशीत सूर्य असताना ज्या चांद्र महिन्याचा प्रारंभ होईल त्याला वैशाख म्हणायचं. पण कधी कधी एका राशीत सूर्य असताना दोन चांद्र महिन्याचा प्रारंभ होतो, तेव्हा पहिला तो अधिक महिना, दुसरा तो निजमास. आता पुढच्या वर्षी ज्येष्ठ अधिक महिना आहे, त्याला इंग्रजीमध्ये इंटर कॅलरी मंथ असं म्हणतात. अधिक महिन्याला अधिक महिना येऊन सण ऍडजस्ट केले जातात. आता कर्ण ग्रंथ पंचांग ज्याच्यावरून तयार होतो तो पहिला कर्ण ग्रंथ हा आपल्याला माहिती आहे की पहिला कर्ण ग्रंथ वेदांग ज्योतिष, आणि याचे ऋक संहितेमध्ये छत्तीस श्लोक आहेत, यजुर्वेदामध्ये चव्वेचाळीस श्लोक आहेत. छत्तीस आणि चव्वेचाळीस श्लोकामध्ये खगोल गणित सांगितलेलं आहे. त्यावेळी Uttarayan आणि दक्षिणायन इसवी सन पूर्व पंधराशे पूर्वी भारतीयांना माहीत होतं. त्यावेळी अधिक महिना होता, त्यावेळी चैत्र वैशाख ही नावं नव्हती, त्यावेळी मधु माधव अशी नावं होती महिन्यांना, चांद्र महिन्यांना. पण चांद्र सौर पद्धतीचा मेळ घातलेला आहे. वसंत संपात बिंदू कृत्तिकेत होता त्यावेळी, आता तो उत्तर भारता उत्तरा भाद्रपदा नक्षत्रात आहे. तेव्हा इसवी सन चौदा पंधराशे इसवी सन पूर्व पंधराशे पासून भारतामध्ये पंचांगाचा वापर केला जात होता आणि तो महत्वाचा होता. वेदांग ज्योतिष हा ग्रंथ पहिला, मी तुम्हाला सांगितलं, हा लगद ऋषीनं ग्रंथ केला. या श्लोकांचं भाषांतर अनेक पाश्चिमात्य लोकांनी केलं. तुम्ही कसं हे चांद्र सौर पद्धतीचा मेळ घालता, हे कालगणना कशी करता, याचा उत्सुक होतं. म्हणून वेदांग ज्योतिष या लगद ऋषींचा श्लोकांचा अर्थ पाश्चिमात्य लोकांनी लावायचा प्रयत्न केला. लोक म्हणजे बाळ गंगाधर टिळकांनी सुद्धा वेदांग ज्योतिषाचं इंग्रजीत भाषांतर केलं. इसवी सन पूर्व पंधराशे इसवी सन पूर्व पंधराशे मधून लोकांना Uttarayan माहित होतं, भारतीय लोकांना दक्षिणायन माहित होतं. चैत्र वैशाख ही नावं चांद्र महिन्यात नव्हती, त्यावेळी मधु माधव अशी नावं चांद्र महिन्यात नव्हती. आणि चांद्र सौर पद्धतीचा मेळ इसवी सन पूर्व पंधराशे मध्ये सुद्धा भारतीय पंचांगकर्त्यांना घातलेला होता, माहित होता. ही गोष्ट विशेष आहे. आणि त्यानंतर इसवी सन चौदाशे इसवी सन पूर्व चौदाशे मध्ये वेदांग ज्योतिषाकरण ग्रंथ हा निर्माण झाला. त्याच्यामध्ये ऋग संहितेमध्ये छत्तीस श्लोक आहेत आणि यजुर्वेदीय मध्ये चव्वेचाळीस श्लोक आहेत. याचा अर्थ कालगणनेचे श्लोक हे याचा अर्थ लावण्याचा प्रयत्न पाश्चिमात्य लोकांनी केला. लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांनी सुद्धा वेदांग ज्योतिष या श्लोकांचा अर्थ इंग्रजीमध्ये केलेला आहे. ते पुस्तक सुद्धा प्रसिद्ध झालेले आहे. त्यानंतर आपल्याला माहिती आहे सूर्य सिद्धांत हा ग्रंथ लाट नावाच्या ग्रस्तांनी केला. लाट यांनी केलेला सूर्य सिद्धांत हा कर्ण ग्रंथ पंचांग करते एक हजार वर्ष वापरत होते. आणि भारतामध्ये हा इतिहास आहे. इतर देशांमध्ये कालगणनेविषयी माहिती नव्हती. त्यावेळी भारतामध्ये चांद्र सौर पद्धतीचा मेळ घालून पंचांग तयार केली जायची. इसवी सन पंधराशे वीस मध्ये नांदगाव म्हणून गाव आहे मुरुड जंजिराच्या जवळ, तिथे गणेश दैवज्ञ होऊन गेले. या ग्रस्तांनी चौदा ग्रंथ लिहिले आणि त्यांनी बघितलं पंचांगात वेगळं असायचं आणि आकाशात वेगळं दिसायचं. तेव्हा त्यांनी ठरवलं की नाही, आकाशाप्रमाणेच पंचांग पाहिजे, दृग्गणित पाहिजे. आणि म्हणून ग्रह लाघव या नावाचा ग्रंथ लिहिला. विचार करा, काश्मीर पासून कन्याकुमारी पर्यंत पंचांग करते ग्रह लाघव हा ग्रंथ मुखोद्गत केला आणि त्याच्यापासून पंचांग तयार करायला लागली चांद्र सौर. विचार करा. आणि पूर्वी हस्तलिखित पंचांग असायची, गावामध्ये जोशी नावाचे ग्रस्त असायचे, ते कर्ण ग्रंथावरून पंचांग करायचे आणि गावामध्ये सांगायचं संक्रांत कधी आहे, ग्रहण कधी आहे, अमुक सण कधी आहे. पहिलं छापील पंचांग सोळा मार्च अठराशे एकेचाळीस या दिवशी गणपत कृष्णाजी पाटील यांनी प्रसिद्ध केलं आणि त्याचं गणित रखमाजी देवजी मुळे या ग्रस्ताने केलं होतं. तारीख बघा, सोळा मार्च अठराशे एकेचाळीस या दिवशी अ, पहिलं छापील पंचांग प्रसिद्ध झालं. त्यापूर्वी हस्तलिखित पंचांग असायची. आणि एकोणीसशे वीस मध्ये पुन्हा फरक पडायला लागला. ग्रहलाघव ग्रंथावरून केलेलं गणित आणि आकाशात वेगळं दिसायचं, पंचांगात वेगळं असायचं. लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांना ही गोष्ट लागली मनाला आणि त्यांनी एकोणीसशे चार मध्ये पंचांगकर्त्यांची सभा भरवली की गणितावरती आधारलेलं पंचांग पाहिजे, जसं आकाशात आहे तसं पंचांगात पाहिजे आणि जसं पंचांगात आहे तसं आकाशात दिसलं पाहिजे. तेव्हा एकोणीसशे चार मध्ये पंचांगकर्ते म्हणायचे नाही, ग्रहलाघव ग्रंथच बरोबर आहे, आकाशात काही हो. मान्यता मिळाली नाही. लोकमान्य टिळक किती विद्वान, किती मोठे शास्त्रज्ञ, दृग्गणितासाठी आग्रही. एकोणीसशे सतरा मध्ये पुण्याला पुन्हा परिषद भरवली, तिथे एकमत झालं नाही. पण एकोणीसशे वीस मध्ये सांगलीला मात्र सभा भरवली, तिथे शंकराचार्य अध्यक्ष होते आणि तिथे एकमत झालं. सर्व पंचांगकर्त्यांनी दृग गणित स्वीकारलं आणि ग्रह लाघव किंवा सूर्य सिद्धांत या ग्रंथापेक्षा आकाशात जसं आहे तसं. आणि एकोणीसशे वीस साली लोकमान्य टिळकांनी केसरीमध्ये जाहिरात दिली, जर कोणी ग्रहलाघव ग्रंथावरती संस्कार करून नवीन ग्रंथ तयार करील तर त्याला मी एक हजार रुपये बक्षीस देईन. आणि आश्चर्य म्हणजे नागपूरचे डॉक्टर केशव लक्ष्मण दफ्तरी तयार झाले आणि त्यांनी कर्णकल्पलता हा ग्रंथ लिहिला आणि त्याच्यावरून पंचांग करते दृग्गणितावरती आधारित असं पंचांग करायला लागले. एकोणीसशे चोवीस मध्ये हा कर्णकल्पलता ग्रंथ मराठीत आहे आणि संस्कृतमध्ये आहे, तो प्रसिद्ध झाला. त्याचा अभ्यास पाश्चिमात्य लोकांनी सुद्धा केलेला आहे. आता जे आम्ही पंचांग तयार करतो, पंचांग करते ते संगणकावरती करतो, त्यामुळे संपूर्ण या सृष्टीमध्ये गतीमध्ये जो बदल होतो तो ऍडजस्ट केला जातो संगणकावरती. त्यामुळे आताची पंचांग ही दृग्गणितावरती आधारित आणि याचं श्रेय लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांना नक्की द्यायला पाहिजे. तसंच आपल्याला माहिती आहे गणेश दैवज्ञ यांना सुद्धा हे याचं क्रेडिट असं द्यायला पाहिजे. या दोघांमुळे दृग्गणितावरती आधारलेली पंचांग कालमानानुसार मिळाली. आज इस्रो जे अंतराळ क्षेत्रात प्रगती करते आहे ती पाहून आपल्याकडे व्यंकटेश बापूजी केतकर, केरो लक्ष्मण छत्रे, लोकमान्य बाळगंगाधर टिळक हे जे गणितज्ञ होऊन गेले, पंचांग दृग्गणितावरती आधारित असली पाहिजेत या मताचा आग्रह धरला. त्यामुळे आत्ताची पंचांग ही ऋतूवर आधारित आहेत आणि ग्रहगोलांवरती आधारित आहेत. तेव्हा मित्रांनो, पंचांग म्हणजे फलज्योतिष नव्हे, पंचांग म्हणजे खगोलीय गणित. जसं आकाशात आहे तसं पंचांगात असतं आणि जसं पंचांगात आहे तसं आकाशात दिसलंच पाहिजे आणि तसं ते दिसतं. तेव्हा Makar Sankranti च्या आणि सर्व सणांचे हे ऋतूप्रमाणे आधारित असतात, त्याचं आपण उपयोग करायला पाहिजे, त्याप्रमाणे कृती करायला पाहिजे, आपलं जीवन सुखी करायला पाहिजे आणि इतरांच्या जीवनामध्ये आनंद आणि सुख निर्माण करायला पाहिजे. तेच खरं जीवनाचं सार्थक आहे. धन्यवाद.